आज आपण बनवणार आहोत सोप्यातली सोपी आणि प्रोटीन अशी पालकची भाजी. आपण एरवी आलू पालक वगैरे ऐकतो करतो, पण आज यावेळेसची सोपी आणि साध्या पद्धतीची भाजी. अगोदर एक ते दीड चमचा तेल घेऊया. भाजी कमी वेळात अतिशय खमंग आणि छान होते. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरा, तेल थोडं तडतडू द्यायचे. तर यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसण एकत्र करून वाटून घेतलेली पेस्ट, अंदाजे दहा ते बारा पाकळ्या आहेत ते, अर्धा इंच अद्रक हे घालून घ्यायचे. त्याला थोडंसं कधीच आपल्या फोडणीमध्ये लसण जास्त लाल करायचं नाही आपल्याला. लागलीच त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्याचे करून घेतलेले तुकडे घालूयात. उकडून घेतलेला आलू आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो घालणार आहोत. एक ते दीड आलू, एक घातला तरी चालते, दीड घातला तरी चालते. ज्याला आलू जास्त आवडत असेल त्यांनी आलू आलू जास्त घातले तरी चालते. आता पाहू शकता आपण साधी आलूची भाजी कशी करतो ना त्या टाईपमध्ये आहे. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, बारीक बारीक चिरून घेतलेला पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाण्यातून काढून घेऊन चाळणीमध्ये निथळायला ठेवलेला होता. आता आपण तो पालक घालूया. अंदाजे वाटी दीड वाटी हा पालक आहे. त्याला परत हलवून घेऊया आणि अगदी दोन मिनिट आपण त्याला वाफवून घेऊया. आता आपण पाहू शकता की आपल्या भाजीला थोडंसं हे वाफलेलं आहे. थोडीशी वाफले की थोडासा रंगाचा चेंज होतो, पण अतिशय सुंदर भाजी लागते आपल्याला. तर त्यामध्ये आपण थोडीशी हळद, धना आणि जिरा पावडर आणि थोडा हा घरी केलेला गरम मसाला म्हणतो आपण त्याला, पुलाव मसाला, कोणत्याही पंजाबी डिशमध्ये हा कामाला येणारा मसाला आहे. आणि हा पण मी यूट्यूबला आपल्या ACTIVE COOKINGला मी शिकवलेला आहे. ह्याचीही लिंक आपण मी टाकते, ते पाहून घ्या. हा मसाला कशालाही टाकला तर अतिशय सुंदर चव येते. आपण किंचितसा घरचा आपला रेग्युलरचा काळा मसाला टाकणार आहोत. कोणत्याच भाज्याला अशा खूप सारे मसाले आपल्याला घालायचे नाहीत. खमंग वास.
अतिशय सुंदर भाजीचा रंग, जितका रंग सुंदर तितकीच चवही सुंदर आणि कमी वेळात चांगली भाजी होणारी भाजी. आता याला आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि थोडेसे लिंबू पिळून घेऊया. लिंबू तुमच्या चवीनुसार टाका, तुम्हाला जितका आंबट आवडतं तेवढा. आता फक्त एक ते दीड मिनिट भाजी झाकण लावून वाफू द्या. वा वा, सुंदर अशी खमंग आलू पालकची भाजी झाली तयार. आपण प्रवासासाठी सुकी म्हणून नेऊ शकतो, मुलांच्या डब्यातही प्रोटीनयुक्त भाजी देऊ शकतो आणि घरीही चव बदलून खाण्यासाठी आपण अशी भाजी खाऊ शकतो. आता मी एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेते.
तर एकदम सोपी, झटपट आणि खमंग अशी बनणारी ही आपली आलू पालकची भाजी. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, भरपूर प्रमाणात शेअर करा, कमेंट करा आणि ACTIVE COOKING चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.